नाशिकच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी हॉटेल वेदांता आपल्या सेवेत होत खवय्यांसाठी एक अद्भुत चंगळच म्हणावी लागेल. नांदूर नाका ते जत्रा हॉटेल रोडवर नव्याने सुरू झालेल्या हॉटेल वेदांतामध्ये सर्व खाद्यपदार्थ उत्कृष्ट प्रतीचे आणि अस्सल तितकेच लज्जतदार. आपल्या ऑर्डरप्रमाणे निसर्गरम्य ठिकाणी निसर्गाचा आनंद घेत खाता येणार आहे. स्पेशल चव चाखायला मिळणार आहे. तेव्हा नाशिककरांनी एकदा अवश्य हॉटेल वेदांतला भेट द्यावी, असे आवाहन वेदांता हॉटेलच्या संचालकांनी केले.
नमस्कार, आम्ही हॉटेल वेदांताचे तिघ संचालक. आज आपल्या हॉटेलचं नांदूर नाका परिसरात नांदूर जत्रा लिंक रोड येथे उद्घाटन होतं. आज आपल्या उद्घाटन सोहळ्याला सर्व नाशिककरांनी, सर्व जेलरोडवासियांनी आणि समस्त आपल्या महानगरपालिका हद्दीतील इतर वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांनी उपस्थिती दाखवली, आपल्या कार्यक्रमाची शोभा दाखवली. आज आम्ही सर्वांसाठी pure veg hotel Vedanta family garden restaurant अशी नवीन हॉटेलची आज स्थापना केलेली आहे. आमच्या हॉटेलमध्ये सर्व प्रकारचे शाकाहारी शुद्ध जेवण, स्वच्छता, हायजेनिक किचन, पार्टीसाठी गार्डन रेस्टॉरंट आणि बर्थडे पार्टीसाठी किंवा छोटे खाणी समारंभासाठी मागे खास गार्डन व्यवस्था केलेली आहे. पूर्ण नाशिककरांना माझी विनंती आहे की आपण आमच्या हॉटेलला एकदा अवश्य भेट द्या, आम्हाला आपणास सेवा करायची संधी द्या.
नमस्कार, मी किरण आव्हाड, संचालक, हॉटेल वेदांता. आमच्या इथं डिफरंट डिफरंट व्हरायटीचे मेनू अवेलेबल आहे. त्यात महाराष्ट्रीयन, चायनीज, मिसळ, स्पेशली वेदांता हॉटेल स्पेशल मिसळ पाव आणि स्वीटमध्ये जी कुठेही तुम्हाला डिश भेटणार नाही अशी डिश आम्ही अवेलेबल केली आहे आपल्यासाठी, sizzling brownie with hot chocolate sauce. एकदा अवश्य भेट द्या आणि आमच्या मेनूची चव चाखा आणि आम्हाला आपला व्हॅल्युएबल फीडबॅक शेअर करा. धन्यवाद. आमच्या हॉटेलचा पत्ता आहे नांदूर जत्रा लिंक रोड. तर एकदा अवश्य भेट द्या आणि तुमचा फीडबॅक आम्हाला शेअर करा.
हॉटेल वेदांतच्या उद्घाटन प्रसंगी माजी नगरसेविका मीराताई हांडगे, माजी नगरसेवक उद्धव बाबा निमसे, सुरेश खताळे, अशोक सातभाई, सुनील बोराडे, माजी नगरसेवक व नामको बँक संचालक प्रशांत दिवे, माजी नगरसेवक अनिल मटाळे, बाळासाहेब मटाळे, मनपा पश्चिम नाशिक विभागीय अधिकारी योगेश रकटे, पंचवटी विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र, NCN न्यूजचे संचालक गुलाबराव ताकाटे, जय जनार्दन ट्रान्सपोर्टचे सूर्यवंशी परिवार, डॉक्टर पवार परिवार, भाजपाचे सचिन हांडगे, राजेश आढाव, मनसे पदाधिकारी निलेश पेखळे, शिवसेना पदाधिकारी सागर भोजने, आम आदमी पक्षाचे पदाधिकारी गिरीश उगले, साबळे, खैरनार, मोरे, ताकाटे परिवार, नाशिक महापालिकेचे विविध कर्मचारी तसेच MSCBचे विविध पदाधिकारी कर्मचारी, MKCL computer क्लासेसचे विविध संचालक तसेच टिळे, जाधव, गडकरी, गोडसे, गायधनी, करंजकर, वलवे, निमसे, बोराडे आदी शेतकरी बांधव परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. NCN news साठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक रोड.